पाणी.
काय पाणी.
अरे डाकू, तू काय सांग सांग चांगले लोकेशन वर जायचं या कुकाला घेऊन पाणी पण नाही.
पाणी पाणी.
अरे माल माहित आहे काडका तो पाणी भेटात, तुम फक्त उल्हास मोर चालला तर बराबर पाणी मध्ये असते तुम.
अरे तू आणलाय पासून पाणी पाणी करून आमचा पाणी काढलाय.
पाणी
पाणी पाणी पाणी पाणी पाणी पाणी पाणी आता पाणी आयला.
पाणी काय मिळना गाड्या. यार चला इकडं मोर उल्हास हिरो त्या ताना आता पार ताकदी नाही राहिली जायला. चला it more.
याच याच्यामुळं का झालंय.
अरे माल काय ठावा सांगलं टीन, आता काय सांगायचं आहे. चला it more hero माल माहित आहे इट मा खाल पाणी असाल माल.
आबे आबे याला खूप माहित आहे मला.
अरे याला कुक्क पाणी गवसला का माळ माळ आहे मोर.
अरे अरे मग बारीक होतो आवडा आवडा ताव मास फादर नानला ताव मा ते पाणी देखला तुम.
ए अरे ह्यो किती जुनी बात करीत आहे आयला मान नाही तुमच्या संग यायला नको नको मान मान नाही तुम्ही.
चालला पर्याय नाही काय राहिला. चाल अरे चाल याल गे, पर्याय नाही काय राहिला. चला
आयला काय करताय चला हे पाणी तर पाणी नशी आहे. ए ते झाड खाल काय तर दिसत.
अरे मेला का काय कोणता पाणी वाचून
अरे माणूस
माणूस नाही काय बसलेला
द्या वाया पाणी चालला वाया द्या पाणी
जायचं काय. चला पहिला पहिला बाप येणार राहुल यार
यार मात पाहिला पाय.
हा ती काय बाबा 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 जे हो
जे हो बाबा
बाबा की बाबा जेव.
बाबा बाबा बाबा
अरे मात पाया बसलाय.
इकडं बस.
आमची लय मोठी समस्या आहे, पाणी आम्हाला मिळेल का?
अर्धा
आईला बाबा तू आवड उन्हाळ्यात तू कस काय जागलाय?
कस काय जगलाय माही? अरे तुम्हाला नाही माहीत, दर उन्हाळ्यात माहीतच असं तू आणि पावसाळ्यात लांब जात पैसे कराय का इट कोणी आला का त्याला मग पाणी देतो कळला का? खडकात पाणी काढीत मा आवडी बेकार पावर आहे.
अरे बाबा, अरे बाबा,
अरे बाबा, तू कुकुंगा वाटला बाबा.
या यार याल वाडा यो लुंगी वडे तार या चाटीत पाय या या वा.
बाबा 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 बाबा
ओढ.
ए, सोड,
बाबा
तर तो.
सोड, ए, सोड, ए, सोड बाबाला.
बाबा बाबा बाबा, थांबा, थांबा.
पाणी देणार आहे, सोड ना.
देणार आहे का?
देणार
ए,
पाणी देणार आहे.
आहे.
याला देखू की निघून टाका साठी नाही खडका धन
अरे नाही ते बाबा, ते पाणी नाही
बाबा,
इच्छा आयचा दाना तिथे.
त्यामुळं, पा पाणी नाही त्यामुळं त्या
जाऊ दे, जाऊ दे
पाणी नाही, पाणी नाही, जरा ताण लागले बाबा, जरा पाणी दे.
जरा हे झालं. आम्हाला पाणी दे,
बाबा, ही बाटल मारलाय दूर.
धन्यवाद बाबा, पाणी दे.
पाणी दे रे बाबा, बाबा पाणी दे बाबा.
पाणी दे, आम्हाला पाणी दे.
ए, पळ.
ए बाजूला
बर मग पाणी दे तू, पण याल नीट जरा आवरा आणि नीट कोणला सांगू नका उगाच. मा तुम्हाला देखलाय तुम पार लुळ पडलं पाण्या वाचून आणि माय शक्तीचा गलत इस्तेमाल ना झाला पाहिजे.
हा, बरं.
मग तुम्हाला पाणी देतो.
नाही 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 नाही, आम नाही कोणाला सांगतोय.
नाही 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 नाही.
आम्हाला फक्त पाणी दे, आम तू चरण धुवून पितो.
आवय आवय
त्या काय धुवू नका, त्या इकडे बाटली द्या चला.
धर बाबा, आम नाही काय दूध पण पाणी द्या मग.
तुम्ही काय याद हा, आणि तुम्ही गपचिकीट बसून राहा, अजिबात माझा देखायचा नाही. मग आता माझ्या शक्तीचा प्रयोग करून पाणी काढे तू खडकातून.
अरे दाखव तुला या खडकावर ना रे का तू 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 जादू वाटत हे.
अरे माल तर नाही वाटत गाम प्यार होतो उभ्या नु काय तर करीतो मग तुला काय वाटत या जादू खरोखरची गोई
ई आता काय दिवसान मरण हे झाडाबुड एवढा उन्हा ना.
त्या जगात मला वाटत या जग काय तर वायार साले बिले दगडा बिगडा खाऊन तर नाही ना जगात.
काय रे, लय ऊन हे झालाय, कसा बसात काय?
पण तो उभ्यानो जादू करीत माल तर डाऊट आलाय आत्ताच्या आईला.
ए,
जादू देखली तू?
जादू मा अरे बारीकपणापासून जादू दिखली नाही.
काय बात करत माझाव का?
आम्ही योगच काय करीत.
आल्या हिरो आपण काय अरे थांब, त्या पाणी आणणार आहे, पाणी प्याव मग नंतर येऊ आपण.
हे थांबा, माझाव का गपची पाडलो दिकू. आवय आवय, पाणी पाणी लागत रे.
पाण्याची गरज आहे आपल्याला, पाणी दोन.
हे खडकाशे बाबा विश्वास करावा का ना काय काळात नाही. पाणी द्यायला म्हणजे लय झाला रे. काही येतो बाबा.
आलाय आलाय आलाय. आ बाबा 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 लागला बाबा.
बाबा बाबा, पाणी पाणी बाबा पाणी.
काय काय नको करू बाबा, तू तुला हळूहळू काय नाही.
आवय, हळू हळू.
नाही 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 नाही.
ए
काय काय काही बस, शांत बस बाबा.
बाबा हळू, त्या काय जाईन.
ए मा माय शक्तीचा लय म्हणजे लय जोर लावला, आवडा पाणी काढलाय धरा. आणि अजिबात वास पण नाही घ्यायचा आहे आणि पेतान जीभ पण नाही लावायची, टेस्ट पण नाही घ्यायचा. या ना देवांशे दारी जाऊन मा अमृत आणलाय तुमच्यासाठी स्पेशल, कळला का?
अमृत.
अमृत? अरे त्या तर मुत वाटत.
हा, नाही नाही बाबा, त्या अजून बारीक पोरात यांना काय तेवढे समज नाही वाटला तर ते बाबा माफी तू.
नाही नाही नाही, माफी तो अंदी.
अरे नाही, माल द्या, माल माल इकून द्या ना.
नाही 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 नाही, थांबा थांबा पोरांनो, मला तुमची दोघांची काळजी आहे. यो पकड्या पिऊन येणार आहे अंदी.
बर ये.
बाबा दे.
बाबा.
तुम्ही माय शक्तीचा उल्लंघन
नाही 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 नाही, आम
नाही नाही
केलाय, मा
चुकलो, आम चुकलो,
नाही नाही
तुम्हाला देणार नाही.
आम चुकलो.
नाही, चुकलो बाबा, चुकलो चुकलो
नाही नाही, आम चुकलो, आम्हाला माफ कर.
जय बाबा,
बाबा,
याल
जय बाबा.
दे बाबा दे.
पाहिला मंगा यायचा दादा मंगा
ए सर, ए सर मंगा वय.
हे सर, हे
या मंगा या सारखा इज्जार वडीत येल नीट समजावा.
हे बर दे बाबा, आम्हाला दे.
ए दे बाबा बाबा.
दे, आम आमचा जीव पार आता कोरडा झाला, दे.
दा दे बाबा, सकाळपासून काय प्यायला नाही. थांबा, तुमची काळजी आहे मला.
माल प्यावून दे अरे.
ए ए इकडे दे.
ए थांबा थांबा थांब, ए थांबा
तम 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 तम
ए
थांब थांब थांब
त्याल प्यावून दे, तम
तमार तमा माफी.
थांब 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 थांब, तिच्या जे रे असू शकत माफी.
तम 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 त्याल प्यावून दे, त्याल प्यावून दे. हा पे तू पे.
मै तुम बाबा का विश्वास ठेवतो नाही.
नाही बाबा, तस काय नाही, तस काय नाही नाही.
नाही, काय नाही, काय नाही.
अमृत देऊन तर सांगत जेर.
ए, ए, यार,
ए
ए, वाचवा.
ए, याला काय झालंय?
थांब. हे तुम्ही या प्याव नका नको.
ए याच्या मानात नको उतरून देऊ.
अरे
ए वाचवा वाचवा, अरे बाबाच काय वाचवा, आईला काय तर पाजलाय बाबा ना रे, वाचवा रे.
हे मग
ठोक ठोक, अरे बस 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 बस, पाणीच पाणी.
हा काय नाही, काय नाही, काय नाही.
अरे याला अमृत पाजून तर यांना मुत्ताचा वास येतो काय?
अमृत
या काला आलं तू मंगा घेऊन
अमृत.
अरे मान नाही तर डाकू या टिंगल करी सर तिकडं माफी दे
आता.
अरे नको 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 प्या,
बाबा इकडं.
सर तू.
सर तू टिंगल
माझा आहे
बाबा. अरे या टिंगल करीत थम माफीत बाबा माल दे बाबा.
नाही आता मापा या देणारच नाही कोणाला. अमृत आणला तुमच्यासाठी, पण आता त्याचा तुम्ही उल्लंघन केलाय. याला पहिला कुकतर देऊन टाका, अजिबात नाही देणार रे. तुम्हाला जर हे उन्हाळ्यातून निघायचा आणि कडकीतून तर तुम्हाला या अमृत पिया लागन तर तुम्ही इथून निघशाल. तो कोणला प्यायचा ना याच्यावर जर पुळकला या आता मग जाता जाता कुठतर मरण तुम दोघ जणात येरा.
दे इकडं बाबा माफीत.
यार, तो आणि काय केला?
ए, अरे काय करतोय?
नको प्याव, हे काय झाला नाही ना.
अरे तुम बाबाचे मंत्राव करता, अरे त्यान मेहनत ना आणलाय सारा, तुम्हाला काय कळा तर माल माल विश्वास आहे, जादू जादू असत्यात बारीकपणापासून माझ्या जादू विश्वास ये तू.
ए प्याव नको. आणि मग काय रे सांग मला, सांग जादूस काय माहित नाही काय असा तर.
अरे मला कमाय, तुम्हाला काय कळा चव काय आहे?
मरल बिरल हान या.
आता तर तुम्ही ती गणा अजिबात हे कडक उन्हाळ्यातून बाहेर नाही निघणार. इटानुस येत खडकाने असे तरपडून माशांचे वान मारशाल. तुम्ही अमृताचा लय अपमान केलाय. विहिरीत राहा, निघा इथून चला.
तुझा अमृत मुतला, तुझं कष्टी डाकू सांग रे.
अरे अरे तुझ मूत पिण्यापेक्षा मी लिहिलं बरं, कुठं माशात तर पडून मी लिहिलं बरं. हे चालणार इथून.
चल.
अरे बाबा मा तू जाऊ लईच वाचतील तो अमृत पाता पाजायच्या ऐवजी मूत पाजला आहे.
अरे मूत पिण्यापेक्षा
ए निघा निघा निघा.
चला.
ए, माल नाही यायचा असे बाबा
चांगलं
त्या आईचा दाना या.
तर सांगू.
असं असं तर पडून मरण, असं असं तर पडून मरण,
मरण
जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे.
हा निघा इथून.
मूत नाही पिणार.
इरून घेऊन बाबा बाबा धोत्रात घेऊन आम्ही.
मरशील उन्हाळ्यात मरशील बाबा, हे कडक उन्हातच बाबाने हिरून घेतो. मूत.